गौरवशाली इतिहास जाणून घेण्यासाठी सुरू होते भ्रमंती ऐतिहासिक स्थळांची. लातूर हेरिटेज वॉक उपक्रमाला सोळा ऑगस्टपासून होणार प्रारंभ. लातूर जिल्हा स्थापना दिनानिमित्त आयोजन, दर महिन्याला एका वारसास्थळी भेट. सोळा ऑगस्ट हा लातूर जिल्ह्याचा स्थापना दिवस. या दिवसाचे औचित्य साधून लातूर जिल्ह्यातील इतिहासप्रेमी नागरिक, इतिहास अभ्यासक आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने लातूर हेरिटेज वॉक हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात येत आहे. ऐतिहासिक गंजगोलाई येथून या उपक्रमाला सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसहा वाजता सुरुवात होणार आहे. लातूर जिल्ह्याच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देणाऱ्या वारसा स्थळांची माहिती नव्या पिढीला व्हावी, या माध्यमातून त्यांच्यामध्ये या वारसा स्थळांबाबत जागृती होऊन संवर्धनाची भावना वाढावी, हा या उपक्रमाचा उद्देश आहे. लातूर हेरिटेज वॉकच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला एका वारसास्थळी भ्रमंतीचे आयोजन करण्यात येणार आहे. या उपक्रमात सहभागी होणारे विद्यार्थी, नागरिक यांना संबंधित वारसा स्थळाचा संपूर्ण इतिहास जाणून घेण्याची संधी मिळणार आहे. जिल्ह्यातील नामवंत इतिहास अभ्यासक या ऐतिहासिक स्थळांचा इतिहास उल उलगडणार आहेत. आपल्या जिल्ह्यातील वारसास्थळे आणि त्यांच्याशी निगडीत वैभवशाली इतिहास जाणून घेण्यासाठी जिल्ह्यातील विद्यार्थी, युवक आणि नागरिकांनी लातूर हेरिटेज वॉकमध्ये सहभागी होण्याचे आवाहन इतिहास अभ्यासक, इतिहासप्रेमी नागरिक आणि लातूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.